आणि म्हणजे चालू केलं तेव्हा खूप भीती होती, पण आज त्याचं समाधान पण आहे की ते खरंच ते भीतीचं रूपांतर आता एका चांगल्या बिझनेसमध्ये झालं.
नमस्कार, मी मिथुन मोजार. आपल्या सर्वांनाच माहीत असेल की नवरात्र उत्सव चालू आहे आणि त्याच्या आपण याच्यामध्ये ज्या उद्योग व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे ज्यांनी गगनभरारी घेतली अशा नवदुर्गांची आपण खरं तर मुलाखत घेतोय, माहिती घेतोय. माझ्यासोबत आहेत कांचनताई मोरे, ज्यांनी जुन्नर शहरामध्ये मोरे मिसळचा एक ब्रँड तयार केला, ते आज माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्या विचारणार आहोत हा जो प्रेरणादायी जो प्रवास होता हा कसा होता, या सर्व गोष्टी आपण त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर कांचनताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा की मोरे मिसळ हा तुम्ही जो ब्रँड आणला गेला हा कशा प्रकारे तुम्हाला ही संकल्पना कशी तुम्हाला वाटली?
खरं सांगायचं तर पहिले शेतीच करत होतो. शेतीमध्ये प्रामुख्याने आपल्याकडे जे पीक येतात ती जोडधंदा म्हणून आम्ही गोट फार्म पण केला, पण मिळतं जुळतं नाही आलं. त्याच्यामुळे मग एक जेवणाची मला आवड पण होती वेगवेगळं बनवायची. आणि मग घरच्यांनी असं म्हटलं की तू एवढं छान बनवते तर निश्चितच हॉटेल व्यवसायात तुला एक छोटंसं का होईना तू काहीतरी प्रयत्न करावा. तर मग आम्ही दोन हजार एकोणीसला आपल्या ह्याच जे आपलं हॉटेल आहे त्याच्या बाहेर एक छोटंसं शेड होतं तिथे चालू केलं. आणि माझ्या मते वर्षभर तर फक्त मिसळच विकली. आणि मग जसं ग्राहकांचं म्हणणं गेलं की तुम्ही भाजी चपाती चालू करा, एक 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 आपण असं वाढवत गेलो.
तुम्हाला असं का वाटलं बुवा मला हॉटेल व्यवसायामध्ये यायचं आहे?
माझ्या घरामध्ये सगळेच बिझनेसमध्ये होते, म्हणजे ह्यांचे चुलत भाऊ सगळे असे प्रत्येकाचा वेगवेगळा बिझनेस होता. आम्ही शेती करायचं. मग सगळ्यांचं म्हणणं होतं की जवळपास तुम्ही करू शकता, म्हणून मग असं एक दोन वर्ष तर जागा शोधण्यातच गेलं. आणि महाराजांच्या कृपेने खरं तर त्यांच्या स्मारकाजवळच जागा मिळाली आणि चांगली मिळाली, मग तिथे आपण चालू केलं असं.
एकंदरीत आता या हॉटेल व्यवसायामध्ये महिला कमी असतात, तुम्ही एक महिला असून एक चांगल्या प्रकारे या जुन्नर शहरामध्ये नवे नवे तर पुणे जिल्ह्यामध्ये हे एक चांगलं नाव तुम्ही मोरे मिसळच्या नावाने तुम्ही केलं, याबद्दल नक्की यशाचा वाटा कोणता असेल?
बरोबर. बघा, सगळं तर पहिलं प्रथम सगळ्या माझ्या फॅमिलीला असेल ज्यांनी सपोर्ट केला वेळोवेळी, आणि नंतर आपले ग्राहक आणि माझा स्टाफ जो प्रामाणिकपणे काम करतो. म्हणजे आमची ड्युटी तशी फार आहे, बारा बारा तास मुलं कामं करतात आणि निश्चित आपले ग्राहक म्हणजे एखादी चुकून चूक झाली तर ऍडजस्ट करतात. म्हणजे असं काही काही ठिकाणी लगेच असं व्हिडिओ बनवणे किंवा तसं आपले ग्राहक असं नाही, म्हणजे ना खरं तर श्रेय ग्राहकांना पण आहे.
तुम्हाला या क्षेत्रामध्ये जे हॉटेल व्यवसायात जे काम करायचं आहे किंवा हॉटेल व्यवसाय तुम्हाला टाकायचा आहे, तुम्हाला याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली, कोणाकडून मिळाली?
माझ्या घरच्यांकडनंच, जे ऍक्च्युली सासरी माझ्या नंदा, सासू सासरे असे सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीत जेवण बनवायचे, तर त्यांचं नेहमी आल्यावर हे सजेशन राहायचं की तू चालू कर, तू करू शकते.
आपल्या हॉटेल व्यवसायाची खास वैशिष्ट्य काय नक्की आहे?
बघा, शक्यतो जेवढं फ्रेश शंभर टक्के फ्रेशच देतो. दुसरं असं की घरगुती थाळी आहे आपली, तिच्यामध्ये आपल्या शेतामध्ये आपण ऑर्गॅनिक भाजीपाला पिकवतो. पन्नास ते साठ टक्के भाजीपाला आपण तिकडनं आणतो आणि प्युअर ऑर्गॅनिक देण्याचा प्रयत्न करतो. आणि जास्त आपल्या थाळीला लोक डिमांड आहे की ती थाळी खातात लोक.
मग आता शेती कोण बघतं तिकडं?
शेती मोरे बघतात माझे मिस्टर, म्हणजे काही वेळ तिकडे काही वेळ हॉटेलवर असं.
म्हणजे सगळं जमतं का?
कधी कधी प्रॉब्लेम होतो पण जमावं तर लागतं ना. आणि आपण एक शेतकरी आहोत पहिलं महत्वाचं म्हणजे.
बरोबर. जर तुमच्या माध्यमातून अशा अनेक महिलांना जर या उद्योग व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर त्यांनी काय करावं?
निश्चित सुरुवात केली पाहिजे ना. आणि एक स्त्री काही करू शकते, तिने ठरवलं तर ती काही, हे तुम्हाला तर माहिती की काही करू शकते. मग माझं तर असं मत आहे की ज्या खेड्यापाड्यात ज्या महिला आहेत की ज्यांना काहीतरी करायचंय त्यांनी टिफिन सर्व्हिसेस म्हणा, छोटेसे कॅन्टीन म्हणा, मी तर म्हणेल छोटे छोटे वडापावचे स्टॉल म्हणा, किंवा असे बरेचसे आहेत की आपण आता ऑर्गॅनिकच घ्या भाजीपाला, हे प्रामुख्याने हे खूप गरजेचं आहे की तो भाजीपाला विकून आपलं स्वतःच मार्केट आपण स्वतःच तयार केलं पाहिजे. आपलं मार्केट कुणी उपलब्ध करून देत नाही, कारण मी पाहिले माझं मार्केट मलाच करायचंय, तर हे करू शकतात.
नाही,
आणि भविष्यात ही काळाची गरज आहे की ऑर्गॅनिक प्युअर कुणी घेत नाही.
बरोबर.
आता आम्ही गेल्या वर्षभरापासून खूप प्रयत्न चालू आहे, आता आपला हा दुसरा टर्म आहे ऑर्गॅनिकचा.
सर्व तुम्ही ऑर्गॅनिक हे करताय.
म्हणजे प्रयत्न तर शंभर टक्के देण्याचा आहे, पण तेवढं पॉसिबल होत नाही, कारण आता बघा गेले पाच सहा महिने कंटिन्यू पाऊसच आहे.
हम्म. पाऊस आहे, बरोबर.
पण शक्यतो आता तरी पन्नास साठ टक्के भाजी शेतातनच येते ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक, ओके ओके.
हो,
अशा अनेक महिला असतात की त्यांचं जेवण एक चांगल्या प्रकारे असतं, पण त्यांना नाही का इच्छा असते मला काहीतरी करायचंय, पण काही ठिकाणी कुटुंबाचे अडचण असते किंवा आर्थिक अडचण असते.
करायची शंभर टक्के. हो, बरोबर.
याबद्दल तुम्ही ह्या सगळ्या अडचण तुम्ही कशी मात केली?
हे बघा, अडचणी प्रत्येक आपण म्हणतो ना पावलं पावले अडचणी येतात, पण एकदा पाऊल टाकलं की कशी अडचण दूर करायची हे पण आपल्याला समजतं. म्हणजे आता आम्ही चालू केलं तर आर्थिक अडचण खूप महत्वाची होते. तर आता बँका म्हणा किंवा छोटे छोटे सोसायटी आहेत, तुम्ही लोन करा, छोटे छोटे लोन करा आणि छोट्या छोट्यातून पुढे जा.
हम्म.
म्हणजे फार मोठं करा आणि मग ते नाही चाललं असं नाही काय. तर जसं मी केलं की वर्षभर मी फक्त मिसळच विकली, तर असं करा की छोट्या छोट्या, माझे पहिले चारच टेबल होते सांगायचं तर, मग त्या चार टेबल पासून आज आपल्याकडे अठ्ठावीस टेबल झाले आणि आपली दुसरी शाखा पण किल्ल्याच्या पायथ्याशी आहे.
बरोबर.
सो हां हां तर तिथे आपण ऑर्डर्स घेतो फक्त जेवणाच्या, पण प्रयत्न केला तर निश्चित यश मिळतं.
वरती. हा दोन हजार एकोणीस ते आता दोन हजार पंचवीस आहे, हा जो प्रवास होता हा कसा होता सगळा तुमचा?
बघा, खरं तर चालू केलं आणि लॉकडाऊन लागलं पहिलं. पहिल्या लॉकडाऊनमध्ये आम्ही टिफिन सर्व्हिसेस पुरवल्या सगळ्यांना, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट असेल, आरोग्य विभाग असेल, आणि खरी ओळख त्यावेळेस तयार झाली ज्यावेळेस आम्ही इथे सगळं बंद होतं आणि शिरोलीवरून आम्ही टिफिन बनवून इथे पोस्ट करायचं.
ओके.
हा, आणि मग तिथून पुढं म्हणजे छोटा असल्यामुळे मोरे मोरे मिसळ काय हे माहित नव्हतं लोकांना, पण त्यावेळेस कळलं की जी भाजी चपाती आपण द्यायचं ती चव त्यावेळेस कळली खरं तर. आणि मग तिथून पुढे स्टेप बाय स्टेप जसं ग्राहक बोलत गेले की तुम्ही हे चालू करा, ते चालू करा, मग आपण साऊथ इंडियन पावभाजी असं एक एक वाढत गेलं. म्हणजे आता आपल्याकडे म्हणजे चहा वडापाव पासून तर फास्ट फूड पर्यंतच्या सगळे पदार्थ मिळतात.
नक्कीच की जो आपला जो प्रवास होता हा खरं तर खूप खडतर प्रवास होता. म्हणजे एक छोटंसं या ठिकाणी मोरे मिसळच्या नावाने फक्त मिसळ विकली गेली. त्यानंतर शेतीच्या व्यवसायातून हे कसे हॉटेल व्यवसायाकडे वळले गेले हा त्यांनी आपला प्रवास सांगितला. त्यानंतर आता आपण पाहिलं की शिवनेरी किल्ला जो आहे त्या पुतळ्याच्या जवळ त्या ठिकाणी सुंदर असं मोरे मिसळ नावाने एक हॉटेल त्यांनी उभारलं गेलं. खरं तर महिलांनी पुढे यावं, हा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये सातत्य ठेवावे, यांनी त्यांच्या व्यवसायामध्ये सातत्य ठेवलं आणि ते यश त्यांना मिळालं आहे. कारण त्यांची जर पावभाजी जर त्यांची खाली तर तुम्ही आज जी पावभाजी खाली ती तुम्हाला अजून तुम्ही आठ दिवसांनी आला, पंधरा दिवसांनी आला, महिन्याने आला, तुम्हाला ती पावभाजी तीच चव तुम्हाला भेटते. म्हणजे एक सातत्य त्या प्रत्येक त्यांनी त्या त्यांच्या ज्या हॉटेलचा जो मेनू आहे, जे काही डिश आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे की असं होत नाही की आज वेगळं दिलं आहे त्याची दुसऱ्या दिवशी दुसरी चव वेगळी दिली, असं त्यांनी ते ठेवलं नाही. त्या स्वतः त्याच्यामध्ये स्वतः त्या जी काय पदार्थ आहेत ते स्वतः ते बनवतात. त्यांचे काय स्टाफ आहेत, काय आचार्य आहेत ते पण त्याच्यामध्ये बनवतात. म्हणून महिलांनी खरं तर यांचा आदर्श घ्यावा. मॅडम, तुम्हाला तुम्हाला बरेचसे तुम्हाला पुरस्कार पण भेटलेत, काय आपण त्याबद्दल सांगा जरा थोडंसं.
म्हणजे तनिष्काने दोन वेळा मला सन्मानित केलं.
हां,
त्यानंतर आपण हे जे ऑर्गॅनिक करतो त्याच्या त्यासाठी ह्याच वर्षी अठरा फेब्रुवारीला जळगावला पुरस्कार मिळाला.
ओके ओके
म्हणजे प्रामुख्याने असं सगळे मार्केटिंगचाच विचार करतात. आपण ते शेतात पिकून हॉटेलला यूज केलंय आणि आपण त्याचे कुठले एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही.
ओके.
म्हणजे आपण आपली हेल्थ पण बघतो,
मग तुम्ही तिकडे समजा शेतातलं जे ऑर्गॅनिक आहे तुम्ही ते विकता पण का बाहेर?
विकत नाही. आपण जेवढं जे पिकतं ते आपण आपल्या हॉटेलला यूज करतो आणि आम्ही खातो.
ओके,
हा, म्हणजे आपण आपली काळजी घेतो तसंच आपण कस्टमरची पण काळजी घेतो की हेल्दी जावा त्यांना. हा उद्देश आहे की आपण चालू केलं तर अजून चार जणांनी ते चालू करा, कारण ती खरंच गरज आहे.
बरोबर, गरज आहे. आपण पाहिलं की यांनी ऑर्गॅनिक फूड जे आहे ते त्यांनी चालू केलेलं आहे. याच्यामध्ये ते स्वतः त्यांच्या शेतामध्ये तो ऑर्गॅनिक भाजीपाला पिकवतात आणि त्यानंतर तोच भाजीपाला जो आहे तो त्यांच्या हॉटेल व्यवसायामध्ये ते वापरतात नाही, परंतु यांच्या शेतामध्ये तो भाजीपाला स्वतः ते पिकवतात ऑर्गॅनिक पद्धतीने आणि तोच भाजीपाला आज ह्या मोरे मिसळच्या जे काही हॉटेल आहे, जे काही या ठिकाणी खाली जे काही त्यांचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये ते स्वतः ते भाजीपाला तो वापरतात. खरं तर ही अभिमानाची बाब आहे की एकीकडे आम्ही शेतीमध्ये क्रांती करतो, त्या ठिकाणी अनेक आम्हाला भरमसाठ उत्पन्नाची अपेक्षामध्ये आम्ही अनेक त्याला रसायने वापरत असतो, पण ते रसायने वापरून आमची शेती आम्ही नापीक करत आहे, आरोग्यावर त्याचा भर भरपूर मोठा परिणाम होत आहे. आज काळाची गरज आहे की ऑर्गॅनिक शेती करणं ही काळाची गरज आहे, कारण ऑर्गॅनिक जर आम्ही खाल्लं तर आमचं आयुष्य नक्कीच वाढणार आहे. आम्हाला जे काय आता जे आजार निघाले आहेत, कॅन्सर आजार, हे सगळे त्याच जे केमिकल आपण वापरतो त्याच्या माध्यमातून होत असतात, असा दावाच प्रत्येकाने केलेला आहे. म्हणून यांच्या ह्या प्रेरणादायी प्रवासाला JUNNAR DIARY प्रेरणादायी जो प्रवास यांचा होता यांना सलाम आहे. यांनी ज्या या क्षेत्रामध्ये खरं तर त्यांनी तो प्रवास त्यांनी त्यांनी ते पाऊल टाकलं आणि त्यांनी ते यशस्वी करून दाखवलं. नाहीतर आज आपण पाहिले की अनेक असे हॉटेल व्यवसाय आहेत की चार महिने तुम्ही चालवतात, वर्षभर चालवतात, परंतु कुठेतरी आर्थिक अडचण किंवा बाकीचं मॅनेजमेंट याच्यामध्ये ताळमेळ होत नाही आणि त्यानंतर हॉटेल व्यवसाय अगदी डबघायला येतो. आपण आपण बरेचसे मोठमोठे हॉटेल व्यवसाय बंद पडताना पाहिले गेले, परंतु ह्या सगळ्या गोष्टी एक महिला असून यांनी एक चांगल्या प्रकारे त्यांनी एक पकड बसवली गेली आणि एक सुंदर प्रकारे जो प्रवास त्यांचा होता, मनापासून धन्यवाद. आपण असंच हे कार्य जे आहे मोरे मिसळचं असंच आपण पुढे चालू ठेवावं आणि अनेकांना आपल्या माध्यमातून नक्कीच प्रेरणा मिळेल.
Thank you,
धन्यवाद ताई, आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
thank you.